इयत्ता 10वी मधील गणित भाग 2 मधील समरूपता टॉपिक आपण पाहत आहोत. त्यामधील सराव संच 1.1 मधील तिसरा प्रश्न आहे. आकृती पाहून घ्या. शेजारील आकृतीमध्ये रेख PS perpendicular रेख RQ, रेख QT perpendicular रेख PR. जर RQ is equal to 6, PS is equal to 6, PR is equal to 12, तर QT काढा. आता याची उकल पाहू. ट्रायंगल PQR मध्ये PR हा पाया असून QT ही संगत उंची आहे. तसेच RQ हा पाया असून PS ही संगत उंची आहे. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तरावरून area of triangle PQR divided by area of triangle PQ divided by area of triangle PQR is equal to PR into QT divided by RQ into PS. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तराइतके असते. म्हणजेच 1 divided by 1 is equal to PR into QT divided by RQ into PS. म्हणजेच याचा तिरकस गुणाकार करू आपण. म्हणजेच PR into QT is equal to RQ into PS. PR दिलेले आहे 12, RQ आणि PS 6 दिलेले आहे, म्हणून 12 into QT is equal to 6 into 6, म्हणजेच QT is equal to 36 divided by 12, म्हणजेच QT is equal to 3 एकक.